मनुष्य किती जगला यापेक्षा तो कसा जगला याकडे समाज बघतो. सामाजिक संवेदना जागरूक ठेवून वाटचाल केल्यास आत्मिक समाधान मिळते. कर्मानं परमार्थ घडतो, यासाठी कर्म चांगलं असणं गरजेचं आहे. शरीर सुदृढ असल्यास प्रत्येक क्षेत्रात यश गाठता येतं, तर व्यायामानं मन प्रफुल्लित होऊन बुद्धी एकाग्र होते. हरदिन मॉर्निंग ग्रुपची पर्यावरण संवर्धन आणि आरोग्य चळवळ समाजाला दिशा देणारी असल्याचं नायब तहसीलदार अनिलराव तोरडमल यांनी सांगितलंय. वृक्षारोपणानं पर्यावरण संवर्धन आणि योग प्राणायामानं सुदृढ आरोग्याची चळवळ चालविणाऱ्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या रौप्य महोत्सवी स्थापना दिवस आरोग्याचा जागर करून साजरा करण्यात आला. तर विविध क्षेत्रात यश प्राप्त करणाऱ्या ग्रुपचे सदस्य आणि त्यांच्या गुणवंत पाल्यांचा सत्कार करण्यात आला. हरदिन मॉर्निंग ग्रुप भिंगार येथील देशमुख सांस्कृतिक भवनमध्ये झालेल्या कार्यक्रमात उपअभियंता गणे कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नायब तहसीलदार अनिलराव तोरडमल, ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग श्रीगोंद्याचे उपअभियंता गणेश हरदिन मॉर्निंग ग्रुप हरदिन मॉर्निंग भोसले, पी एस आय पदी निवड झालेली आंतरराष्ट्रीय धावपटू पूजा वराडे, उद्योजक लॉरेन्स स्वामी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रास्ताविकात हरदिनचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ यांनी हरदिन मॉर्निंग ग्रुपनं आरोग्य तपासणी शिबिर ठेवण्यात आलं होतं. त्यात नसांची थेरपी बुद्ध हॉस्पिटलच्या संयोगानं आज शिबिर ठेवण्यात आलं. कंबर दुखणे, पाठ दुखणे, गुडघे दुखणे असे विविध आजार यांच्यावर नसांची थेरपी करून उपचार घेणं. या शिबिरामध्ये एकूण पंचेचाळीस ते पन्नास लोकांचा सहभाग नोंदविला होता. या तिरुपतीचे डॉक्टर अकबर माननीय यांनी थेरपी संदर्भात ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शन केले. हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं हा शिबिर ठेवण्यात आला होता. या संदर्भात अधिक माहिती ग्रुपचे अध्यक्ष संजय सपकाळ यांनी दिली.
मध्ये करू शकतो. आणि तुम्ही जरी सगळे फोर्टी प्लस जरी असले तरी तुमची एनर्जी लेवल आज twenty to twenty five ची अशी वाढून यायची. तर हा जो तुमचा झोम आहे याला तुम्ही असाच ठेवा. मी हॉस्पिटलमध्ये न्यूरोथेरपिस्ट म्हणून काम करतो. आता न्यूरोथेरपिस्ट म्हणजे फिजिओथेरपीचा एक ॲडव्हान्स व्हर्जन आहे आणि न्यूरोथेरपी जी आहे ही मूळ आपली भारतीय चिकित्सा परंपरा आहे. म्हणजे ज्या वेळेस राजे महाराजे होते, ऋषीमुनी होते, त्यावेळेस जे युद्ध वगैरे व्हायचे आणि त्यावेळेस जे टेक्निक यूज करण्यात येत होतं का बाबा आज त्याला मार लागला, उद्या परत येऊन त्याला त्याला उभं करायचंय, तर त्याला कसं उभं करायचं, तर त्यावेळेस ती जी पारंपरिक चिकित्सा पद्धत होती तीच चिकित्सा पद्धत मी करतोय. याचा अनुभव तुम्हाला थोड्या वेळाने येईल. ज्यांना कोणालाही काही त्रास असेल तर निश्चितच मी लगेच त्यांची ट्रीटमेंट करायला इथं आलेलो आहे. आणि जे कोणी ट्रीटमेंट करायची राहतील तर त्यांची राहिलेली एक एक थेरपी मी खुद हॉस्पिटलला करा. आता न्यूरोथेरपीमध्ये आम्ही काय करतो, vacuum cupping, hot cupping, alignment, bone बोन सेटिंग असे वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यामध्ये. तर पेशंटचं जसं जो काही आजार आहे त्या आजाराच्या नुसार आम्ही सिलेक्ट करतो की याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे. तुमच्यापैकी जर कोणाला जर गुडघ्याचा त्रास असेल, चालायला जर अडचण असेल, तर माझ्याकडे फक्त पाच मिनिट या पाच मिनिटामध्ये मी त्याला व्यवस्थित चालायला लावतो. तर आणि ज्या पण माता भगिनी इथं बसलेल्या आहेत त्यांना पण जर थेरपी करायची असेल तर आपण त्यांची करू, पण प्रॉपर जर थेरपी करायची असेल तर माझा हे हँडल मी इथं आणलेले आहेत, त्याच्यावर माझा स्टॅम्प मारून घ्या आणि हा स्टॅम्प जर उद्या तुम्ही मला बूथ हॉस्पिटलमध्ये जर दाखवला तर तिथं तुमची total free of cost treatment मी करून द्यायचं तुम्हाला आश्वासन देतो. कोणाला गुडघ्याचा त्रास आहे, फोर्टी फिफ्टी आहे, चालायला त्रास आहे, मांडी घालून बसलं तर मुंग्या येतात, जास्त चालले तर बसून घेऊशी वाटतं. हे जे काही आहे तर हे आपल्या ज्या मणक्यामधून निघलेल्या ज्या नसा असतात त्या नसा ज्या वेळेस दाबल्या जातात त्याच्यानंतरच हे होतं. आणि विशेष म्हणजे माझी थेरपीमध्ये कुठल्याही प्रकारचा औषध मी वापरत नाही. जे काही मी करतो माझ्या हाताने सेटिंग करतो, सगळ्यांच्या नसा मोकळ्या केल्या जातात. ऍक्च्युली तो चौदा दिवसांचा कोर्स असतो, पण आता कसं आहे सगळ्यांना प्रॉपर ट्रीटमेंट देणं इथं शक्य नाहीये मला. तर आता ज्यांना जो काही त्रास असेल तर तो फक्त सांगा गुडघे दुखतायत तर मी फक्त त्याच्या आता गुडघ्यावरच करणार, मान दुखती मानेवर करणार, कंबर दुखती कमरेवर करणार. ज्या लोकांचे हात वर जात नाही, फ्रोझन शोल्डर कॉमन आहे एकदम, ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे, बऱ्याच जणांना शुगर आहे त्यांचा एक हात वर जात नाही, त्याला फ्रोझन शोल्डर म्हणतात. एक चार ते पाच सिटिंग मध्ये त्याचे हात पूर्ववत कामाला काम करणं चालू करून देतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी असतात. आता काय होतंय, आपलं दुखतं आपण ऑर्थोपेडिक कडे जातो किंवा कुठल्याही दवाखान्यामध्ये, दवाखान्यात गेल्यानंतर तुमचा आजार नीट नाही होत, तुमचं फक्त पेन मॅनेज केलं जातं. ते पेन किलर देणार, थोडं स्टेरॉइड देणार, गोळ्या जोपर्यंत खाताय तोपर्यंत बरं, आठ दिवस झाले परत एबीसीडी चालू चालले परत वारीला. तर आपल्याला तसं करायचं नाही, आपल्याला पेशंट जे विदाऊट औषधं नीट करायचे आहे आणि ते कायमस्वरूपी नीट करायचे आहे. आपल्याला धंदा करायचा नाही, लोकांची सेवा करायची. गेल्या पंचवीस वर्ष मी जनरल प्रॅक्टिशनर म्हणून काम केलं. मी आजपर्यंत दोन वर्ल्ड रेकॉर्ड केलेले आहेत. माझं पहिलं रेकॉर्ड मी पहिल्या दहा दिवसामध्ये गोव्यामध्ये आपले जे आयुष मिनिस्टर होते श्रीपादजी नाईक, आता ते नाही त्या डिपार्टमेंटला, तर त्यांनी गोव्यामध्ये जो अरेंज केला होता की दहा दिवसामध्ये दहा हजार पेशंट केले आम्ही. त्याचं Asia book of world record करण्याचं आपल्याजवळ आहे आणि तोच रेकॉर्ड जो आहे तो आम्ही सोलापूरमध्ये तोडला. शंभर डॉक्टरांची टीम होती. ऑल ओव्हर इंडियामध्ये आमच्या जवळजवळ साडेतीन हजार न्यूरोथेरपिस्ट आहेत आणि या नगर जिल्ह्यामध्ये फक्त मी एकटा एकमेव न्यूरोथेरपिस्ट आहे जो रजिस्टर्ड आहे. आणि सोलापूरमध्ये जो आम्ही जो कॅम्प केला, दहा दिवसामध्ये साडेबारा हजार पेशंट केले आम्ही आणि त्याचा पण सर्टिफिकेट आजही माझ्या क्लिनिकमध्ये लागलेला आहे. कोणाला जर शहानिशा करायची असेल तो शंभर टक्के येऊन तो पाहू शकतो. तर मी तुमच्या सेवेसाठी इथं आलोय. तुमची सेवा करायचा मला एक तुम्ही अवसर द्यावा, हीच माझी विनंती. आणि तुमचे रिझल्ट पण.
या ठिकाणी हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता आणि त्यामध्ये ज्येष्ठांसाठी आरोग्याची तपासणी शिबीर या ठिकाणी बुध हॉस्पिटलचे डॉक्टर मनियार असतील, डॉक्टर गायकवाड असतील, सोमेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ पाच पन्नास लोकांनी तपासणी करून त्यांच्या हेल्थची, तब्येतीची काळजी घेतलेली आहे आणि मनियार डॉक्टरांनी त्यांना उत्कृष्ट असा सल्ला दिलेला आहे. त्या सल्ल्यामुळे हे सर्व ज्येष्ठ नागरिक आनंदी झाले आणि ते या आजारातून नक्कीच मुक्त होतील अशी मला अपेक्षा आहे. आज सि बुध हॉस्पिटलचे सर्व त्यांचा स्टाफ असेल, डॉक्टर असेल, त्यांनी व्यवस्थितरित्या या ग्रुपच्या सर्व ज्येष्ठांची तपासणी करून त्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी त्यांचं त्यांच्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.